प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिच्या निधनानंतर तिचा पती व अभिनेता शंतनू मोघे याने पहिल्यांदाच त्याची प्रतिक्रिया दिली आहे. तर चला पाहूया शांतानू काय म्हणाला. महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत शांतानू मोघे म्हणाला, मधल्या काळात जवळच्या व्यक्तीला वेळ देणं गरजेचं होतं, म्हणून मी कुठेही दिसलो नाही. आयुष्यातले ते वळण पार केल्यानंतर आता पुन्हा कामावर परतलो आहे. माझे वडील नेहमी सांगायचे की आपण कलाकार मायबाप रसिकांचे असतो, त्यामुळे वैयक्तिक आयुष्यात कितीही संघर्ष असला तरी प्रेक्षकांचं मनोरंजन करत राहायचं, त्यात कसर सोडायची नाही. व्यवसायाशी प्रामाणिक राहायचं. वैयक्तिक सुख दुःख खुंटीला बांधून आपण साकारत असलेल्या व्यक्तिरेखेचं सुख दुःख आपलंसं करणं हाच कलाकाराचा खरा धर्म असतो. त्यामुळे काम करत राहणं हीच प्रियाला माझी श्रद्धांजली आहे. आजपर्यंत प्रिया आणि माझ्यावर सर्व प्रेक्षकांनी खूप प्रेम केलं, हीच आमची खरी ताकद आहे, असे अभिनेता शांतानू मोघे म्हणाला. शांतानूने प्रियाची शेवटपर्यंत काळजी घेतली होती. तिच्या मागे तो खंबीरपणे उभा राहिला होता. प्रिया आणि शांतानूचं एकमेकांवर विलक्षण प्रेम होता. शांतानू आणि प्रिया यांच्या लग्नाला 12 वर्ष पूर्ण झाली होती. तर अभिनेत्री प्रिया मराठे हिला भावपूर्ण श्रद्धांजली.